नमस्कार, Rajvi's Corner All In One तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आमच्याकडे खूप छान कडक असं ऊन पडलेलं होतं. तर आता मी इथे नाश्त्याची तयारी करून घेते. तर हा कढीपत्ता मी कुंडीत लावलेला आहे, जेणेकरून तो फ्रेश मला वापरायला मिळतो. ते कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल हे मी थोडं कमीच घातलं आहे. त्यात आता मी फोडणी देऊन घेते. जिरं, मोहरी आणि हिंग घातलेला आहे. आता मी त्यात थोडे शेंगदाणे ॲड केलेत. शेंगदाणे परतल्यानंतर कढीपत्ता आणि मिरच्या टाकून घेतल्या आणि आता मी कांदाही व्यवस्थित परतून घेते. कांदा छान परतण्यासाठी मी त्यात थोडंसं मीठ देखील ॲड केलं आहे. मीठ टाकल्याने कांदा हा लवकर परतून होतो. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता मी त्यात थोडीशी हळद देखील घालून घेतलेली आहे. हळद टाकून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आपल्या गरजेनुसार पाणी इथे घालायचं आहे. मी इथे जवळजवळ 1.5 ग्लास पाणी घातलं आहे आणि चवीनुसार मीठ. मीठ हे थोड्या कमी प्रमाणातच घालायचं आहे, आपण आधीही घातलेलं असतं आणि आपण जे आता शेवया त्यात ॲड करणार त्याच्यातही मीठ असतं, त्यामुळे मीठ हे प्रमाणातच घालायचं आहे. तर आपल्या पाण्याला उकळी येते. पाण्याला उकळी आली की या शेवया त्यात आपण घालणार आहोत. शेवया टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्या तिखट शेवया पूर्णपणे तयार झालेल्या आहेत.